नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती मुख्य जिल्ह्यातून जातो? दहा मुख्य जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जातो. महाराष्ट्र राज्य वृक्ष कोणता आहे? आंबा महाराष्ट्र राज्य वृक्ष आहे. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. जलबिरादरी प्रयोग श्री दत्ता देशकर ही अयोग्य जोडी आहे. किनारपट्टीच्या प्रदेशात साधारणतः कोणत्या प्रकारची वने आढळतात? कांदळवन दलदल प्रकारची वने किनारपट्टीच्या प्रदेशात साधारणतः आढळतात. राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? रावतभट्टा हा राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प आहे. खालीलपैकी कोणता सागरी किनारा बीच रत्नागिरी जिल्ह्यात नाही? किहीम हा सागरी किनारा बीच रत्नागिरी जिल्ह्यात नाही. धुळे जिल्ह्यातून खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा हा राष्ट्रीय महामार्ग धुळे जिल्ह्यातून जातो. सातारा जिल्ह्यामधील खालीलपैकी कोणत्या गावाचे नाव भारतीय सैन्य दलाशी जोडलेले आहे? अपशिंगे या सातारा जिल्ह्यामधील गावचे नाव भारतीय सैन्य दलाशी जोडलेले आहे. सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे हवामान पूरक आहे? दमट प्रकारचे हवामान सुती कापड उद्योगासाठी पूरक असते. पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा कोणता? सूर्य हा पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे?
चंद्रपूर जिल्ह्यात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आहे. मांजरा पठार महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? मराठवाडा भागात मांजरा पठार आहे. खालीलपैकी कोणती गंगा नदीची उपनदी नाही? इंद्रावती ही गंगा नदीची उपनदी नाही. सातारा जिल्ह्यात कोणता पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीस मध्ये स्थापन झाला? फलटण शुगर वर्क्स हा सातारा जिल्ह्यातील पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे तेहतीस मध्ये स्थापन झाला. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? नाशिक येथे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे. वातावरणातील सापेक्ष आर्द्रतेचे मापन करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? हायग्रोमीटरचा वापर वातावरणातील सापेक्ष आर्द्रतेचे मापन करण्यासाठी केला जातो. लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता आहे? रॉट आयर्न हा लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार आहे. खालीलपैकी कोणते ठिकाण रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? कपूरथळा हे ठिकाण रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. खालीलपैकी अष्टविनायक देवस्थान नसलेले गाव कोणते? रामटेक हे अष्टविनायक देवस्थान नसलेले गाव आहे. कसारा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहराच्या मार्गावर आहे? नाशिक मुंबई या दोन शहरांच्या मार्गावर कसारा घाट आहे. नाथसागर हे धरण कोठे आहे? पैठण येथे नाथसागर धरण आहे. महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नदी प्रणाली सांगा. वर्धा वैनगंगा ही महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नदी प्रणाली आहे. शिवाजी सागर जलाशय कोणत्या जलाशयास म्हणतात?
कोयना जलाशयास शिवाजी सागर जलाशय म्हणतात. चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात नियोजित आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात चिपी विमानतळ नियोजित आहे. वाई महाबळेश्वर या मार्गावर कोणता घाट वसलेला आहे? पसरणी घाट वाई महाबळेश्वर या मार्गावर वसलेला आहे. लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? अंदमान निकोबार हा लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला केंद्रशासित प्रदेश आहे. महाबळेश्वर जवळील भिल्लार हे गाव काय म्हणून प्रसिद्ध आहे? पुस्तकांचे गाव म्हणून महाबळेश्वरजवळील भिल्लार हे गाव प्रसिद्ध आहे. पैनगंगा नदीचा उगम कोणत्या डोंगरात आहे? सातपुडा डोंगरात पैनगंगा नदीचा उगम आहे. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? वटवृक्ष हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. मुंबई शहरास पाणी पुरवठा करणारी तानसा व वैतरणा, मोडकसागर ही जलाशये या जिल्ह्यात आहेत. ठाणे जिल्ह्यात मुंबई शहरास पाणी पुरवठा करणारी तानसा व वैतरणा, मोडकसागर ही जलाशये आहेत. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.